मीटिंग्ज असतात अनेक वेगवेगळ्या तुम्हाला.
म्हणून तर मला कोणताही चित्रपटाच्या प्रक्रियेला माझ्या लेखनाच्या 2 ते 3 वर्ष जातात, हे मी मगाशी म्हटलं तुम्हाला. आणि तुम्हाला कदाचित माहीत आहे की नाही माहीत नाही मला, आणि हे मी माझ्या तोंडून सांगू नये, पण माझ्याबद्दल फार टीका केली जाते मागे की मी मोडतोड करतो म्हणून. आणि प्रत्येक वेळी मला राजन गवस यांनी त्यांच्या 2 कादंबऱ्या चौणकं आणि भंडारभोग आणि चारुता सागर यांची कथा दर्शन नावाची, तर त्यातून मी मोडतोड करून त्याची की चौणकमधली एक सुली नावाची जोगती, भंडारभोगमधला तयापा नावाचा जोगती आणि दर्शन कथेतला गाण्यांचा कार्यक्रम करणारा ताफा मेळा, तीनचं कॉम्बिनेशन करून मी एक सोशल कंटेंट असलेली म्युझिकल लव्ह स्टोरी तयार केली. तर त्यासाठी वर्षाच्या वर्ष जातात माझी. मला पांगिराच्या वेळी विश्वास पाटलांनी तसंच मला हे दिलं, अशोक होटकरांच्या पत्नीने ते स्वातंत्र्य दिलं. आणि बाबा भांडांच्या ठिकाणी दुसरा कोणी जर लेखक असता तर अक्षरशः त्यांनी मला मारहाण केली असती, एवढी मोडतोड केली मी दशक्रियेच्या वेळी, कारण इतकी नवी कॅरेक्टर्स निर्माण केली, नव्या घटना निर्माण केल्या. आणि हे करत असताना त्रासदायक असतं, पण त्याचं सुख मिळतं, कारण शेवटी ते क्रिएटिव्ह सॅटिस्फॅक्शन ज्याला म्हणतो आपण, एक वेगळ्या विषयाला आपण हात घालतो, एक वेगळं विश्व निर्माण करतोय. आणि त्याची पावती म्हणजे काय, तर मायबाप रसिक प्रेक्षकांकडून जेव्हा त्याला कौतुकाची थाप मिळते, तर ती थाप मिळण्यासाठी मग तुम्ही म्हणता ते किती बैठका असोत, किती कार्यबाहुल्य असो, व्याप असो, तर तो सोसणं एखाद्या संवेदनशील कलाकाराला त्याचं ते कर्तव्य आहे आणि त्यासाठी त्याचा जन्म झाला आहे की हा त्रास सोसलाच पाहिजे आणि यातून एक चांगलं काहीतरी वेगळं निर्माण करून लोकांचे आशीर्वाद मिळवले पाहिजे. ते आशीर्वाद मिळवण्याची ही प्रक्रिया आहे असं मला वाटतं.
नाही, तुम्ही म्हणालात आता की मोडतोड केलेली आहे, पण मला वाटतं एखादं सुंदर शिल्प बनवण्यासाठी नको ते दगड काढून टाकले तर एक उत्तम शिल्प बनेल. सर्वोत्कृष्ट गीतलेखनाचा यांना राज्य पुरस्कार आत्ताच मिळालेला आहे, यासाठी मनपूर्वक कौतुक. काय रे, या चित्रपटाचे दिग्दर्शक मिलिंद लेले यांचा हा पाचवा चित्रपट आहे. कुरुक्षेत्र, वन्या सज्जना, करायला गेलो एक दिवसेंदिवस हे त्यांचे चित्रपट आहेत. तर मी त्यांना इथे आमंत्रित करते.